वांगे खाणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात आपल्या काय काय घडते. मित्रांनो, वांगी ही आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे असले तरी काही आजारांसाठी वांगे खाणे अतिशय चुकीचे मानले जाते. यामुळे आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो. वांगी ही भाजी बाजारामध्ये सहज उपलब्ध होत असते आणि ही भाजी बाराही महिने उपलब्ध असणारी अशी एकमेव भाजी आहे. मित्रांनो, या भाजीचा उपयोग आपण अनेकदा वेगवेगळ्या पदार्थांना चव आणण्यासाठी किंवा पदार्थाची रंगत वाढवण्यासाठी वापरत असतो. म्हणूनच अनेकदा आयुर्वेदिक शास्त्रामध्ये काही आजार असतील तर वांग्याचे सेवन करणे वर्ज्य मानले जाते. परंतु काही वेळा वांगे हे आपल्या शरीरासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत वांगी सेवन केल्याने आपल्या शरीरात काय काय घडते. ज्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारची औषधी चालू असतील, मग ती ॲलोपॅथी, होमिओपॅथी असेल तर अशा व्यक्तींनी वांग्याचे सेवन करणे टाळायला हवे. वांगी हे वातुल आहे आणि आपण औषध सेवन करत असतो त्याचा आपल्या शरीरावर चांगला परिणाम होत नाही. जर आपण अशा वेळी वांग्याचे सेवन केले तर ते परिणाम योग्यरित्या होत नाही. मित्रांनो, ज्या व्यक्तींना श्वास घेण्यास अडथळा निर्माण होतो, दमा आहे, अशा व्यक्तींनी वांग अजिबात खाऊ नये. ज्या व्यक्तींना त्वचाचे विकार आहेत, ज्या व्यक्तींना सर्दी खोकला वारंवार होत असेल व कोणत्याही प्रकारची त्वचा विकार व ॲलर्जी होत असेल तर अशा व्यक्तींनी वांगे अजिबात खाऊ नये. ज्या व्यक्तीच्या शरीरामध्ये वारंवार पित्त तयार होते, विशेष करून आम्लपित्ताचा ज्या व्यक्तींना त्रास आहे त्यांनी वांगे खाऊ नये, कारण की ज्यामुळे ॲसिडिटी सुद्धा होत असते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग्याच्या अंगी भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असल्याने आपण जर वारंवार वांगे खाल्ल्याने शरीरामध्ये उष्णता वाढू शकते. उष्णताच्या संदर्भात असणारे वेगवेगळे आजार सुद्धा आपल्याला होऊ शकतात. ज्या व्यक्तींना डायबिटीज, शुगरचा त्रास होतो अशा व्यक्तीने अजिबात वांगी खाऊ नये, यामुळे डायबिटीज नियंत्रणामध्ये राहत नाही. मित्रांनो, त्याचबरोबर ज्या व्यक्तींना किडनी संदर्भातील वेगवेगळे आजार आहेत व मुतखडा आहे अशा व्यक्तींनी जर अजिबात वांग्याचे सेवन करू नये, कारण की वांग्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बिया असल्याने त्याचा विपरीत परिणाम आपल्या किडनीवर होऊ शकतो आणि मुतखडा वाढण्याची शक्यता सुद्धा असते. म्हणून अनेकदा वांगे, टमाटर आणि पालक मुतखड्याचा त्रास असणाऱ्या रुग्णाला खाण्यासाठी दिले जात नाही, कारण की यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये क्षार पदार्थ असल्याने या सर्व गोष्टीमुळे मुतखडा वाढण्याची शक्यता असते. वांगे हे जरी चवीला चांगले असले तरी आपल्या शरीरासाठी वातुळ आहेत, म्हणून या वांग्याचे सेवन करताना आपल्याला विशेष काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही सुद्धा तुमच्या आहारामध्ये वांग्याचा समावेश जास्त करत असाल तर आजपासूनच वांग्याचे सेवन कमी करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा तुम्हाला भविष्यात त्रास होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर वांग्याचे सेवन अधिक प्रमाणात करत असाल तर वरील जे आजार मी सांगितलेले आहेत हे तुम्हाला भविष्यात होऊ शकतात. तर तुम्ही जर जास्त प्रमाणात तुमच्या आहारामध्ये वांगी सेवन करत असाल तर त्याचं प्रमाण थोडं कमी करा, जेणेकरून हे प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या आयुष्यात होणार नाहीत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.